नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मी Rani pise माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर चला, आजच्या एका नवीन व्हिडिओजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ काय आहे हे तुम्हाला थंबनेलवरून तर लक्षात आलंच असेल की व्हायरल व्हिडिओनंतरचे दुःख. तर तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की हा व्हिडिओ कसा असणार आहे आणि ह्याच्या मागचं दुःख म्हणजे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नंतर आनंद व्हायला पाहिजे आणि आपण खुश व्हायला पाहिजे की आपला व्हिडिओ इतका व्हायरल झाला आहे. पण मला कशाचं दुःख झालं होतं, तर माझा हा अनुभव आहे, तर तो आज मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. आणि मला तर असं वाटत आहे की हा जो मला अनुभव आला आहे तो अनेक जणांना किंवा अनेक जे यूट्यूबवर उतरले आहेत किंवा जे हाऊसवाईफ आहेत त्यांना पण आला असेलच असं मला वाटतं, कारण मला जो अनुभव आला आहे तो आज मी तुम्हाला सांग शेअर करणार आहे. तर पहा, ज्यावेळेस मी यूट्यूबवरती आले होते त्यावेळेस मी कोणालाही सांगितलं नव्हतं की मी यूट्यूबवर उतरते आहे, मी चॅनल चालू केला आहे. आता मी माझ्या मिस्टरांना विचारलं होतं की मला यूट्यूबवरती काम करायचं आहे, त्यांची परमिशन घेतली होती. आणि मग कुठेतरी असं वाटत वाटत होतं की आपण वेगळं काहीतरी करत आहोत, ही सोशल मीडिया आहे, जर लोकांना समजलं, आसपास समजलं किंवा नातेवाईकांना समजलं तर ते आपल्याला नावे ठेवतील किंवा आपल्याला काय म्हणतील. मेन म्हणजे सगळ्यात हा मोठा माझ्यासाठी प्रश्न होता की लोक काय म्हणतील. म्हणून मग ह्या भीतीने मी म्हणजे मनात पक्का विचार केला की नाही, आपल्याला ज्यावेळेस पन्नास टक्के सक्सेस मिळेल त्याच वेळेस आपण सगळ्यांना सांगायचं, तोपर्यंत आपण कोणाला काही सांगायचं नाही असं मी ठरलं होतं. पण जे म्हणतात ना, आपल्या लाईफमध्ये जे आपण ठरवतो त्याच्या उलटच नेहमी होत असतं, तसंच माझ्यासोबत पण झालं. म्हणजे मी ज्यावेळेस यूट्यूबवर शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत राहिले त्याच्या काही दिवसानंतरच माझा एक शॉर्ट्स व्हिडिओ खूप व्हायरल झाला. इतका व्हायरल झाला म्हणजे मी कधी विचार पण केला नव्हता की लगेच म्हणजे सुरुवातीच्याच काही दिवसात व्हायरल होईल, आणि तो व्हायरल झाला. आणि मी असा विचारच केला नव्हता की तो व्हिडिओ माझ्या आपल्या माणसांपर्यंत किंवा जे मला ओळखतात त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचेल. आणि तसंच झालं. ठरवलं होतं की कोणाला सांगायचं नाही, जोपर्यंत आपल्याला सक्सेस मिळत आहे तोपर्यंत, सक्सेस पन्नास टक्के सक्सेस मिळेल त्यावेळेस तर मी सगळ्यांना सांगणार होते. आणि यूट्यूब हे माझ्यासाठी नवीन होतं आणि म्हणून मग म्हटलं आपल्याला अजून यूट्यूबमधलं काही माहीत नाही आहे, काहीच म्हणजे अजून आपली सुरुवात आहे, त्याच्यामुळे कोणाला काही सांगायलाच नको. पण तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला त्याच्यामुळे सगळ्या आपल्या माणसांपर्यंत तो पोहोचला. आणि मग लगेचच मला कॉल यायला लागले की असं असं नातेवाईकांचे म्हणा किंवा जे मला ओळखतात त्यांचे म्हणा. आणि मग ते कॉल करून म्हटले की तुझा असा असा व्हिडिओ आम्ही पाहिला आहे आणि तुझा चॅनल आहे, तुझ्या चॅनलवरती बरेच व्हिडिओज वगैरे आहेत. आणि मग मला असा रिस्पॉन्स समोरून कुठनंच चांगला रिस्पॉन्स मिळाला नाही. म्हणजे थोडक्यात समजून घ्या की मला टोमणे मारणे किंवा कमेंट्स म्हणजे वाईट कमेंट्स असे डायरेक्ट बोलले की काय तुला काम नाही आहे का, कशाला उगाच काय पण घरी बसून करते, ही सोशल मीडिया आहे, इथं अजून म्हणजे ह्या सोशल मीडियावरती कुणीच असं केलं नाही आपल्यामध्ये, तूच तूच का असं काय काहीतरी वेगळं करते, अजिबात असलं काय करू नको. म्हणजे मला असं खूप जणांचे म्हणजे असं रिस्पॉन्स पण मला चांगला मिळाला नाही. त्याच्यामुळे मी कुठंतरी तुटून गेले, कारण सुरुवात होती माझी आणि मी विचार केला होता तसं काहीच झालं नाही, त्याच्यावर उलटंच झालं. बॅड लक म्हणा. आणि हे पहिल्यांदाच हा अनुभव माझ्या लाईफमध्ये आलेला नाही. असे खूप अनुभव आहेत, म्हणजे जे मी ठरवते ना त्याच्याने सगळं उलटंच होत होत गेलं होतं. तसंच यूट्यूबवरती पण झालं, ठरवलं एक आणि झालं उलटं. आणि मग असं कॉल आल्यानंतर ना मग मी तर त्यांना काही रिप्लाय देत न नव्हते. मग कुठेतरी खूप असं म्हणजे डिमोटिवेट झाले. म्हटलं नाही आता आपल्याला नाही काम करा करायचं ह्याच्यावरती, यूट्यूबवरती. म्हटलं आपण यूट्यूब थांबू कुठंतरी आणि नाही म्हटलं सोडूनच द्यायचा, असा विचार माझ्या मनात सतत येत होता. आणि मग परत आणि मग सतत मला असं वाटत होतं की कशाला उगाच व्हिडिओ व्हायरल झाला, माझा व्हिडिओ जर व्हायरल झाला नसता तर मी त्या लोकांपर्यंत पोहोचले नसते, त्यांनी मला फोन केला नसता आणि हे सगळं झालंच नसतं. मी माझं काम मी माझं काम मस्तपैकी करत राहिले असते, मला थोडं यूट्यूब समजलं असतं आणि मी अजून प्रोग्रेस करत राहिले असते. पण सुरुवातीलाच असं झालं, त्याच्यामुळे कुठेतरी मी डिमोटिवेट झाले आणि मला खूप म्हणजे असं खूप म्हणजे असं डिप्रेस किंवा डिमोटिवेट होऊन मी म्हणजे असं विचार करत होते की नाही आता मी चॅनलवर काम करणार नाही आणि मला काही हेच करायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं माहिती आहे का माझ्यासाठी, ते जे बोलतात ना ह्याचं मला दुःख नव्हतं की ते काही जण होते ते समोरून बोलले, त्याचं दुःख मला अजिबात नव्हतं की ते मला बोलतात. दुःख तर मला या गोष्टीचं वाटत होतं की ते मला खूप दिवसापासून दिवसापासून म्हणण्यापेक्षा खूप वर्षापासून ते मला ओळखत होते. मग तरी पण त्यांनी म्हणजे असं जे असतं का नाही सपोर्ट सिस्टम, मी म्हणते तुम्हाला जर आवडत नव्हतं ना, तुम्हा तुमच्यापर्यंत जर तो व्हिडिओ जर पोहोचला होता ना, मग तुम्ही तिथंच पाहून तुमच्यापर्यंतच ती गोष्ट ठेवायची होती, पुन्हा कधीतरी मला सांगायचं होतं. पण त्यांनी तसं केलं नाही. जेव्हा ज्यावेळेस तो व्हिडिओ त्यांच्यापाशी पोहोचला त्याच वेळेस त्यांनी मला कॉल करून असं बोललं गेलं. त्याच्यामुळे खूप वाईट वाटलं की मी इतकं एकतर इतकी मेहनत घेते आणि इतक्या मेहनतीने एडिट म्हणजे मला यूट्यूबमधलं काहीही माहीत नसताना मी यूट्यूबवरती उतरले आणि सगळं काही शिकून मी हे करते आहे आणि तिथं पण हे जे आपलेच असतात आणि ते एक म्हणतातच ना, आपलेच लोकं असतात जे आपले पाय खेचतात, तसंच माझ्या बाबतीत पण झालं. त्याच्यामुळे मला खूप म्हणजे तो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे मी खूप दुःखी होते. मला तो व्हिडिओ व्हायरल झाल्याचा आत्ता सध्याच्या घडीला जर व्हिडिओ व्हायरल झाला तर आपण आनंद व्यक्त करतो किंवा खुश होतो, पण तो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे मला आनंद पण व्यक्त करता आला नाही किंवा मला असं खुशीच नव्हती की तो व्हिडिओ माझा व्हायरल झाला आहे आणि मी मला आनंद झाला आहे. तो व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून म्हणजे मला दुःखच होती. त्याच्यामुळे मग ते होऊन गेलं का त्याच्यानंतर मग मी हा निर्णय घेत गेले की नाही मला यूट्यूबवरती काम करायचं नाही करत होते. पण माझे मिस्टर मला खूप सपोर्ट करायचे. ते मला म्हटले अगं ते तुला तुझे त्या व्हिडिओमध्ये काय आहे म्हटले, काहीच नाही आहे म्हटले, तू एक मॅसेज टाकला आहे म्हटले, आणि काय असं आहे की त्या व्हिडिओजमध्ये की त्यांना का आवडत नाही आहे तो व्हिडिओ म्हणले, मोटिवेशनल आहे. आणि मग माझे मिस्टर म्हणले की लोक तुला नावच ठेवणार आहेत म्हटले, तुला आत्ता ही फर्स्ट स्टेप आहे तुझी म्हटले, आत्ता ही सुरुवात आहे म्हणले, पुढं काय होईल हे हे तुला तुलाच तोंड द्यावं लागणार आहे म्हटले सगळ्या गोष्टींना. आणि जर तुला असं जर रडाय रडत बसायचं असेल किंवा टेन्शन घेत बसायचं असेल तर म्हटले तू इथंच सोडून दे म्हटले यूट्यूब, तू काय यूट्यूब चॅनलवरती काय कामच करू नको, तू स्टॉप कर म्हटले, जर तुला स्वतःला त्रास होत असेल तर. आणि जर स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी जर तुला प्रयत्न करायचे असतील तर तू ह्या लोकांचा विचार करत बसू नको. तू जर ह्या लोकांचा विचार करत बसली तर म्हटले तुला लाईफमध्ये जे पाहिजे ते तुला कधीच मिळणार नाही. मग बस मी ठरवलं की नाही, आता आपल्याला तर कोण स कोण सपोर्ट करणार नाही आहे, कोणी साथ देणार नाही आहे म्हटलं, आणि देणार पण नाही आहे म्हटलं. पण ठीक आहे म्हटलं, आपला नवरा जर आपल्याबरोबर असेल तर आपण का घाबरायचं म्हटलं. म्हणून मग त्या दिवसापासून मी स्वतः स्वतःची स्वतःच उठले आणि तो एक निर्णय घेतला की नाही, मला मला स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे, मी ह्या लोकांचा विचार अजिबात करणार नाही म्हटलं, कोणी काही म्हणू देत म्हटलं, मला माझ्यासाठी काहीतरी करायचं आहे. हे मी ज्यावेळेस ठरवलं ना त्या दिवसापासून मी म्हणजे त्या दिवसापासून मी अजिबातच म्हणजे कुणी जरी समोरून मला काही बोललं किंवा आता जरी मला कुणी काही टोमणा वगैरे मारला तरी पण मी इग्नोर करते, मी लक्षच देत नाही आहे, तर कोणीच नसतं. हा अनुभव मला प्रत्यक्षात आला आहे आणि तो मी अनुभवला आहे आणि तोच मी तुमच्याशी शेअर करत आहे. आणि आपण जर ज्यावेळेस आपण काहीतरी वेगळं करतो ना, म्हणजे जे कोणी केलेलं नसतं किंवा काहीतरी वेगळं असतं ना, त्यावेळेस तर आपल्याला कोणी सपोर्ट करणारं नसतंच, कारण त्यांना असं वाटत असतं की ही काहीतरी वेगळं करते आहे आणि मग त्यावेळेस आपल्याला त्रास हा होणारच आणि त्रास देणारे पण असतात. त्याच्यामुळे मग बस मला मला हा अनुभव ह्यासाठी सांगायचा होता की माझ्यासारखे अजून काही ताई असतील किंवा अजून कोणी असेल जे यूट्यूबवर नवीन असतील, ते पण हा प्रॉब्लेम जर फेस करत असतील तर बस त्यांना एकच सांगेल की आपलं क्रम काम आपण चोखपणे करायचं, कोणालाही काही प्रत्युत्तर द्यायचं नाही, आपलं काम बोललं पाहिजे. असंच करा, सक्सेस हे नक्कीच आपल्याला एक ना एक दिवस नक्की मिळतंच आणि तेच, बाकी काही नाही आहे. आणि हो, जसं की पहिला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दुःख होत होतं तसं आता होत नाही. आता जर व्हिडिओ व्हायरल झाला तर आता खूप छान वाटतं आणि आता मला काही फरक पड पडत नाही आहे. आता जर मी मला समोरून जरी कोणी येऊन बोललं की असं असं जरी कोणी नावं ठेवलं तरी मी काहीच बोलत नाही त्यांना, मी उत्तर पण देत नाही, मी नुसतं ऐकून घेत असते. मी माझ्या कामावर काहीच फरक पडून घेत नाही, मी तिथं सगळं विषय सोडून देत असते, कारण मला माहिती आहे मी काय करत आहे, मला माहिती आहे मला ह्याच्यातून किती आनंद मिळत आहे. त्याच्यामुळे बस आपल्याला माहिती आहे ना आपण काय करतो आहे, आपल्या नवऱ्याला माहिती आहे काय करतो आहे आणि वरच्या परमेश्वराला पण माहिती आहे आपण जे करतो आहे. जर आपल्याला ही गोष्ट माहीत आहे की आपण जे करत आहे ते अगदी बरोबर आहे, काही चुकीचंच नाही, तर इथं लोकांचा प्रश्न येतच नाही. कारण लोक काय, लोक लोक तर देवाला पण नावं ठेवतात, तर आपण तर साधी माणसं आहोत. लोकांनी देवाला पण सोडलं नाही तर आपल्याला कसे सोडतील. त्याच्यामुळे लोकांचा विचार तर करतच नाही आहे मी आता हा विषय तर. आणि आत्ता बघा, ते जे नावं ठेवत होते ना त्यातले पण काही लोक आहेत ते समोरून येऊन आत्ता मला म्हणतात की हो खूप छान आहे, मस्त व्हिडिओ असतात, खूप छान कंटेंट आहे, खूप भारी गं, तू खूप सुंदर काम करते. आणि आत्ता माझी स्तुती करतात. का तर त्यांना माहिती आहे ना आता मला थोडं सक्सेस मिळालं आहे याच्यात. मग ते लोकांचं तसंच असतं ना, ज्यावेळेस आपल्याला सक्सेस मिळतं ना त्यावेळेसच ते आपल्याला चांगले म्हणत असतात. सुरुवातीचा जो आपला स्ट्रगल काळ असतो ना, जिथं आपण मेहनत करत असतो, त्यावेळेस ते आपल्याला साथ देत नाही, सपोर्ट करत नाही, ते आपल्याला त्यावेळेस नावं ठेवत असतात. म्हणून सांगते. आणि काय असतं ना, सक्सेस ज्यावेळेस आपल्याला मिळते ना त्यावेळेस आपल्याला थोडा कॉन्फिडन्स येत असतो. पण सुरुवातीच्या काळात आपल्याला पण जास्त काही म्हणजे आपला पण स्ट्रगल चालू असतो आणि त्यावेळेस आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला सपोर्ट करणारे पाहिजे असतात, आपल्या आसपासचे पाहिजे, आपले फ्रेंड्स पाहिजे किंवा कोणी नातेवाईक असतील किंवा जेवढे मला ओळखतात त्यांनी मला सपोर्ट केला पाहिजे. पण हे असं काही होत नाही. आपल्याला आप ज्यावेळेस आपल्याला गरज असते ना त्यावेळेस आपला आधार हा फक्त आपणच असतो आपण. तर बस हा छोटासा अनुभव होता जो तुमच्याशी मला शेअर करावासा वाटला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक लाईक कमेंट शेअर करा. आणि हो, कमेंट नक्की करा ह्याच्यावर. मला खूप वाटतं की खूप ताईंनी कमेंट केल्या पाहिजे, तुम्ही कमेंट करा.